Good morning guys. इकडे Rewa मॅडम उठलेल्या आहेत. ते आता थोडीशी उशिरा उठायला लागली हो ना. खाली काय बघते, काय बघते खाली, खाली काय बघते? चला आता इशूचा टिफिन बनवतोय आम्ही, हो ना. मग आम्ही बाप्पा करू. बाप्पा कुठे, बाप्पा कुठे आहे Rewa? तिकडे काव काव आहे बाहेर. बाप्पा इकडे आहे ना. तर इकडे इशूसाठी आज मी बनवली ती म्हणजे कुरड्याची चटणी. तर कुरड्याची चटणी झालेली आहे. इकडं कणिक पण मळून झालेला आहे. Rewa मॅडम बसले आहे. Hi Rewa madam, hi hi, good morning. बापरे बापरे बाप. इशू दीदी कुठे आहे? इशू दीदी कुठे? दीदी Rewa आवडलं. तर गाईज मी इकडे तीन चार दिवसाची मिक्स ब्लॉग घेतलेली आहेत शूट करून, तर ते मी एकासोबत अपलोड करते आहे. तर हा दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे. दुसऱ्या दिवशी पण तिला शेंगदाण्याची चटणी पोळ्या वगैरे दिल्या होत्या टिफिनला. आणि त्यानंतर माझी पूजा पण झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि तिच्यासाठी शेंगदाण्याची चटणी आणि पोळ्या वगैरे केल्या आणि तिचा टिफिन पॅक केला. त्यानंतर ती पण रेडी झालेली होती. तिचे शूज वगैरे टाकायचे बाकी होते, ते आई टाकत होत्या. आणि टिफिन वगैरे पॅक झाला होता. अजून पण दहा मिनटं बाकी होते, पाच दहा मिनटं. तोपर्यंत मॅडम शूज टाकताय. तर इकडे दी दीदी स्कूल जाते म्हटल्यावर Rewaची पण तिथंच गडबड चालू असते. दिदीजवळ बसायचं, दिदीसोबतच खेळायचं. आणि इशू रेडी होते, म्हणजे तिचं टाइमपास चालतो थोडंसं. तारक मेहता वगैरे बघते, पण थोडंसं पंधरा वीस मिनटं तरी तर टाइमपास करते. पंधरा मिनटं ती आधीच रेडी होऊन जाते, मग तारक मेहता ती बघ बघते, मग स्कूल जाते. आणि Rewa खूप छान खेळत होती सकाळी. म्हणजे इशू जेव्हा स्कूल जाते तिला असं वाटतं दीदी नको जायला, कारण तिचं रिॲक्शन खूप छान असतं. जवळ पण येते ती इशूच्या आणि मस्त मस्ती वगैरे करते. चल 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 चला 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 चल ना. बाप बापरे बाप. अजून आईला फोन कर, आईला आईला फोन कर. आई हॅलो, हां हॅलो, हां हॅलो हॅलो, तुझा फोन घे. हां हॅलो हॅलो, हां हो हॅलो आई, हां आई बोल, आईसोबत बोल. हॅलो इशू दिला कॉल कर. हॅलो हॅलो इशू दीदी, व्यवस्थित लाव. हां हॅलो <laughs> हां, हॅलो. बापरे, अशी बसली तू आज. हॅलो इशू दीदी. हां हां, कुठे आहे? <laughs> हॅलो. बापरे, तुझा फोन ना तो. हॅलो <laughs> हॅलो, अशी बोलते तू. हॅलो हॅलो इशू दीदी. हां, हॅलो इशू दीदी. <laughs> आईला कॉल कर, आईला कॉल कर. हॅलो हॅलो. बा बाबा, इतक्या गप्पा करते तू. आता पडली आज तर मस्त बसते, स्टाईल मारते आज. हां, हॅलो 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 आई. हां, हॅलो आई. <laughs> इतक्या गप्पा करते. बाय, मला स्वयंपाक करायचा. Bye bye. जय जय बाप्पा कुठे आहे ग? जय जय बाप्पा कुठे? जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. हो ग बाई, भाऊचं गेलं बाप्पा काय बरोबर लक्ष. इकडे बाप्पा आहे ना. आणि काव काव कुठे आहे? काव काव आलो, काव काव आला आला. हां, बाहेर आहे काव काव. इतकी स्टाईल मारते. बाय बाय. हां, बाय. Second. Okay, bye. चला बाय बाय. हां, सेकंद दे. हां, <laughs> थोडंसं फोटोशूट चालू होतं. हां, चल.
चला चला.
अजून अजून अजून. कशी चालते Rewa, कशी चालते? पडशील हळू.
पडलं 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 पडलं.
चल चल चल. अजून अजून अजून. हां, चला चला. हां, बापरे बापरे.